तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की सौम्याने शाळेतून आल्यात बघा वेगळे वेगळे प्रकारची फुलझाडाची झाडं त्यांना शाळेत दिल्यात गुरुजींनी, कारण शाळेत भरपूर झाडं झाल्यात. मग ते म्हणले तुमच्या पण घरी थोडी थोडी झाडं लावा. काय म्हणलं का सौम्या गुरुजी?
तुमच्या पण घरी थोडे थोडे फुलं लावा, बघा हे किती छान आहे.
हा हो काही मित्रांनो, हे अशी फुलं येतात बघा. आता या फुलाचं नाव काय आहे? काय आहे फुलाचं नाव
माहित नाही, पण ते फुल आहे सूर्यफूल.
आता मला पण काय माहीत नाही, पण फुल बघा किती छान आहे.
सूर्यफूल आहे.
तर ही अशी फुलझाड आहेत सगळी. आणि हे झेंडूचं झाड आहे बघा, मखमल, ही माहिती आहे आपल्याला.
झेंडू आहे.
तर ही फुलं आहेत का नाही, ही अशी गुलाबी, पिवळी, पांढरी, वेगळ्या वेगळ्या रंगाची ही अशी बरीच झाडं दिलेत बघा. हो का, ह्यात दिसत असन हे पिवळं फुलं आहे बघा, म्हणजे वेगळे वेगळे अशी फुलझाडं आहेत. तर चला आपण हे लावूया आता बाहेर नेऊन. सौम्याने आणलेत शाळेतून. तर तुम्हाला म्हणलं होतं मित्रांनो, आपल्याला झाडं लावायची लई आवड आहे. मग ही पहिली झाडं तर तुम्हाला दाखवले आहेत पहिल्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर आता हे तर बघा सौम्यान सुवर्णाने चालू केलं आहे बघा इथं
हे थांब.
झाडं लावायला. हे चांगलं खोल खड्डं घ्या जरा, थोडंसं पलीकडे घ्यायचं होतं सुवर्णा,
हा बरं वाढलाय.
पलीकडे घ्या तिथं. सौम्य आहे का नाही सौम्या? अगं इथं वांग्याच्या झाडांना अडचण होणार ना. आता याला वांगी लागायला लागल्यात मित्रांनो, आता ह्यांना अडचण होईल, जरा थोडंसं पलीकडे घ्या. हां, तर इथं घेतलंय बघा आता लावायला झाड. तर हे बघा आता आपलं पहिलं झाड लावायचं चालू झालंय. माती पण लावा कडेने, जरा खोल खड्डा घ्यायचा बरं का, म्हणजे जरा मग झाड व्यवस्थित त्याच्या मुळ्याने ह्याने व्यवस्थित लागतंय झाड आपलं.
हा
झाड म्हणजे फुल झाड आहे. हां, थोडंसं लांब घे बाळा.
इथं
हां तिथं घे.
थांब मी थांबते. इथं एका लाईनीमध्ये आहे का इथं?
हां हां, खांदा तिथं
लबर.
थोडंसं पाठीमागं खड्डा घ्यायचा होता तिकडं. हां, खोल घ्या खड्डा.
हा
आता ते झालंय मित्रांनो सुवर्णाच्या हाताने झाड लावून. आता ही सौम्याच्या हाताने झाड लावायचं आपल्याला. प्रत्येकाच्या हाताने एक एक झाड लावूया आपण. एक झाड लाव मित्रा, एक झाड लाव, कविता होती, आठवते का तुम्हाला
होती होती.
सौम्या? तुम्हाला होती का कविता ही?
हा,
होती का? काय होतं कविता,
एक झाड लाव मित्र, एक झाड लाव.
अजून पुढं काय होतं?
त्याला पाणी घालू मित्रा, त्याला पाणी घालू.
हां, तर त्या त्या कवितेप्रमाणे मित्रांनो आपण प्रत्येकाने वृक्षारोपण करावे आणि झाडं लावायची.
आम्हाला बी होती ही कविता.
फुलांची लावा, अशी फळांची झाडं लावा.
इथं थोड्या अंतरात
तर प्रत्येकाने
सौम्याच्या शाळेतले भारी झाड आहे, तर लय छान शाळा सजवली त्यांच्या गुरुजींनी.
हा, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती बघा सौम्याची शाळा, त्याच्यात बघा मस्त मस्त अशी छान छान फुलं आलेत बघा शाळेत.
तेव्हा झाडं बारकी होती हो.
फुलं आलेली होती ना त्याच्यात.
हा, फुलं आलेले, पण आता लय मस्त शाळा झाली, एक नंबर झाली.
हां, तुम्ही बघू शकता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. आणि नाहीतर आपण एकदा श्राव्याची शाळा दाखवणार आहोत. त्या श्राव्याची शाळा दाखवताना आपण त्याच्यात
सोमूचं ग्राउंड.
हां सौम्याची आणि श्राव्याची शाळा जवळजवळ आहे, मग तिथंच ती बाग बनवलेली आहे. तर तुम्हाला दाखवली जाईल परत एकदा अजून.
लय भारी शाळा सजवली त्यांनी.
आता मित्रांनो आपण श्राव्याच्या हाताने झाड लावू.
तीच घे, ती ती घे, ती घे.
आता आपण सौम्याचं झालं, सुवर्णाचं झालं हाताने झाड लावून, आता श्राव्याच्या हाताने आपण झाड लावूया.
हा,
घे श्राव आता.
हे बाळा,
हां ठेवा. हां माती हे करा आता, त्याला माती लावा.
किती छान लावते.
हां तर बघा आता श्राव्याच्या हाताने पण झालं झाड लावून. तर बघा मित्रांनो आपण एक झाड लावू आता आपल्या हाताने. तर इथं घेऊ खडा आपण एक, हो का. तर आपला एक खडा तयार झालेला आहे तिथं, बघू सौम्य झाड. तर हो का, हे आपण आपल्या हाताने झाड लावतोय. ये सौम्य इकडे चल. तर मित्रांनो आपण सगळ्याच्या हाताने एक एक झाड लावलंय. आणखीन भरपूर झाड आहेत बघा सौम्याच्या हातात. तर आपण आता लावूया सगळ्या आपल्या अंगणामध्ये फुलांची ह्याची झाडं. फळांची तर आपण पहिले लावलेलीच आहेत.
हा बघा, हे पण आहे झाड.
तर बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्राव इकडे बाय बाय करा.
Bye bye.
ए बाय बाय कर, चल सुवर्णा.
Bye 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 bye.